हाय भावानो, तर आलोय बघायला आता मी करवंद, करवंदाच्या जाळ्या त्या करवंद कसे आले ते बघायला, कारण हे पिकलेत का नाहीत ते, त्यामुळं तर आताशी लागलेत हे घालणारे हे त्या. आणि ही जाळे हे करवंदाचे, तर एक ती करवंद आहे ते करवंद असे लागले थोडीशी म्हणजे पिकायला कुठेतरी. हा हा भरपूर आहे ती, अजून काय पिकले नाही ते करवंद. हे बघा एक पिकलं इथं कुठंच तरी असे पिकायला लागले, भरपूर हिरवी आहे ती, काय पाड लागला नाही. तर बघूया आपण इथं दुसरी एक झाड आहे. असं रानात आल्यावर खायला असते, भेटते ते करवंद, टेंबर, बरेच प्रकार बोर. हिला अजून हिरवीच आहे ती ह्या जाळीला. आणखी सगळ्यात लवकर ह्या जाळ्यासनी लागतोय मोहर, पण हिला ह्या वर्षी कमी आहे त्या. तर बघू आपण त्या तिथे एक आहे साडी माग, तिला पिकलेत का. तर आता शिक लागाय लागलाय पाडा. तर हा आखी तिला पाड लागतो आंब्याला आणि ह्याला. तर हो काय हे असे कुठं तरीच लागले पिकायला, त्यामुळं एवढी काय विकली नाही. आणि सगळ्यात मोठी जाम ही ही डोंगराच्या कडनी करवंद आहे ती. आणि त्यामुळं हे बघा दगड केवढा, हा ओढा आहे, ओढ्याच्या कडला आहे. बघा बघू शकता. आणि जाम ही करवंद लय मोठे आहेत, आईच्या पडलो होतो. तर हे बघू शकता हे, कारण की भरपूर आहेत असे, शिकडे बी आहेत. तर ही करवंद आहेत, कुठं तरी पिकायला लागलेत, या खायला.